चिंचेश्वर नगरात प्रकार कोणचा घडलेला असेल?
आणि त्या वेळीला विचार केला म्हणाला त्या जाग्याला.
आणि अक्का मायवर मात्र ध्यानाला मनाला विचार करायला संगतीला घडणी घ्यायला हल्ला नदीला पाणी आणण्यासाठी निघून चाललेली असायला.
अरे बाबा घडणी संगतीला घ्यायला त्या वेळीला निवडून चाललेल्या चाईला.
आता संगतीला घडणी घ्यायला अक्का मायवाने गीत गाणं म्हणत कशी चाललेली होती अक्का त्यावेळेला.
अरे
आणि चल ग या जावया पाणी बघ आणायला, चल ग या जावया पाणी बघ आणायला, ए पाणी आणायला पाणी आणायला, ए पाणी आणायला पाणी आणायला, हलाय नदीला, हलाय नदीला, पाण्याच्या धारेला पाण्याच्या धारेला, पाण्याच्या धारेला पाण्याच्या धारेला, चल ग या जावया ग पाणी आणायला. अक्का सत्ययुगात अक्का मायवा गीत गाणं असं म्हणत गेलेले होते, पण आज तुम्ही पण पोळ्या करीत असताना काहीतरी गीत गाणं कलियुगातल्या पण माऊल्या काय तर म्हणते ते गीत गाणं कसं कसं म्हणलं हो, मला ऐकायला नाही ना तुम्ही म्हटलं असतं तेच, कारण मला काय ऐकायला नाही, मी गेलतो आरवाडीला. तर बालो आता सत्ययुगात माझ्या अक्का मायवा अशी गीत गाणं म्हणत गेले होते, पण कलियुगाच्या कलियुगातल्या आपल्या आई बहिणी गीत गाणं कसं म्हणते तो.
रे कशा हो?
आणि माझ्या दारात आंब्याचं झाड ग, त्या झाडाला लाई पाड ग, आणि पिकला पाड कुणी तोडू नका, पिकला पाड कुणी तोडू नका, अक्का माईची बैठक मोडू नका, हो अक्का माईची बैठक मोडू नका, अक्का माईची बैठक मोडू नका, हो अक्का माईची बैठक मोडू नका. माझ्या दारात पिरवीच झाड ग, त्या झाडाला लाई पाड ग, पिकला पाड कुणी तोडू नका, पिकला पाड कुणी तोडू नका, बिरू देवाची बैठक मोडू नका, हो बिरू देवाची बैठक मोडू नका.
देवाची बैठक मोडू नका हो बिरू, देवाची बैठक मोडू नका. माझ्या दारात जांभळीच झाड ग.
काय
हा, माझ्या दारात जांभळीचं झाड आहे.
बर
हा, जांभळीला फळ कसले येतात?
पांढरी
हा, पांढरी येतात फळ का? हा, जांभळ कसले येते ते?
आम्ही काळीच म्हणतो, तू म्हण पांढरी आणि मी मार खातो.
हा, त्याला म्हणा तू ग बस, मी म्हणा मार खातो या.
हा आधीच धड बघितलास गडी.
हा, आणि माझ्या दारात जांभळीच झाड ग, त्या झाडाला लाई पाड ग, पिकला पाड कुणी तोडू नका, पिकला पाड कुणी तोडू नका, बाळू मामाची बैठक मोडू नका, बाळू मामाची बैठक मोडू नका, मामाची बैठक मोडू नका, हो बाळू मामाची बैठक मोडू नका.
तोडू नका.
तर आत्ताच आपल्या आई बहिणी असं गीत गाणं म्हणते ती, पण अक्का म्हणती लहू मला हे काय एवढं गीत बरं वाटलं नाही, दुसऱ्या एखादं तुला येतंय का?
रे वो होय काय मग येतोय का म्हणा की मग.
हा हा घ्या की पाणी. तर तुला दुसऱ्या एखादं गीत येतंय का?
अरे
मग आता तुम्हाला एखादं येत नाही का गाणं?
येतोय का म्हणा की मग, म्हणा की आम्ही आता जाणार आहे आता.
हा, कुठे चाललाय? हा, कुठे शेरडे हिंडाय सोडायचे ते काय?
अरे राजुरी अरे काय
हा, तर काय म्हणले आता? हा, आणि इकंडाली सासू तिकंडाली सासू, इकंडाली सासू तिकंडाली बाई सासू, आणि किरकिर करत्या मला भाकरीला बसवा तिला, किरकिर करत्या मला भाकरीला बसवा तिला, आणि इकडं बाई सासरा तिकडं बाई सासरा, आणि किरकिर करतोय मला नांगराला पाठवा त्याला, आणि इकडं आला तीर तिकडं आला बाई तीर, आणि किरकिर करतोय मला नोकरीला पाठवा त्याला. आणि इकडं आली नंद, तिकडं आली बाई नंद. आणि किरकिर करत्या मला शाळेला पाठवा तिला. किरकिर करत्या मला शाळेला पाठवा तिला. आणि इकडं आली जाव, तिकडं आली बाई जाव. आणि किरकिर करत्या मला वैले ठेवा तिला. हे किरकिर करत्या मला वैली ठेवा तिला. आणि इकडं आलाय नवरा, तिकडं आला बाई नवरा. इकडं आला बाई नवरा, तिकडं आला बाई नवरा. आणि किरकिर करते मला भेश.
शिक्याला टांगा.
हा
आणि मी म्हणतोय काय
अगं अवलादे, तुला असं म्हण म्हणताना अशी लागली अशी म्हणायला.
आणि मी काय म्हणल्या
नवऱ्याला शिकायला टांगून काय तीन वाट्याची माती खातीस का? हा हाय का बघ कसं पाहुणं हसतंय, खलंग का नाही? पाहुण्याला सुद्धा पटलं बरं का? हा
ती काकी मात्या म्हटलाय मगाश काकी हा आहे ना,
ना नवा नवऱ्याला शिकायला टाकून काय तीन वाट्याची माती खातीस का म्हणा पांढरीची? हा ही असली बायको काय बघ, मी अठरा देवाला सतरा नवस केली तेव्हा ही मिळाली मला.
आणि असली पदरात पडल्या.
ही पदरात पडली असली भवानी आहे का?
आय
हा म्हणून काय म्हणले या? आणि इकडं आलाय नवरा, तिकडं आलाय नवरा. आणि किरकिर करतोय मला भेट तुला टांगा त्याला. जातो या माझ्या या वाटला, सोडल्या बघा या जाग्याला. हे जातो या माझ्या या वाटला, सोडल्या बघा या जाग्याला. आणि सोडल्या जाग्याला, सोडल्या जाग्याला. गुमक्या
गेले गेले सोडतो कोल्हापुरात तुला.
सोलापुरात हराटीच्या देठाला
ये.
हे सोडल्या त्या जागेला, सोडल्या त्या जागेला, लांबया दुरया पाल्याला, लांबया दुरया पाल्याला. चितनिया सुरया नगराला, अल्ला बघाया काटाला. यल्लवा निघाली पाण्याला, पाणी व पतीच्या नाण्याला. यल्लवा निघाली पाण्याला, पाणी व पतीच्या नाण्याला. हे मायवा निघाली पाण्याला, पाणी व भावाच्या नाण्याला. चापायाची चुंबळे वाळोयाची घागर.
ए
गुमक्या काय झालंय?
उद्यापासून आमच्या त्याच
हा कामाला का तुझी. हे वाळूयाची घागर, चापायाची चुंबळ, यल्लवा निघाली पाण्याला, पाणी व पतीच्या नाण्याला. यल्लवा निघाली पाण्याला, पाणी व पतीच्या नाण्याला. म्हणून तर असणाऱ्या अक्का मात्र संगतीला घडणी घ्यायला, घडणी घेऊन पाणी आणला निघा हल्ला गतीला निघून गेलेल्या चल.
आणि निघून गेली हलाल नदीला राहिली होती घागरी गड भरायला शाहीर त्या वेळीला.
आणि असणाऱ्या अक्का मायन मात्र घडा पाण्यात बुडवायला, पाण्यात घडा बुडवल्या बुडवल्या अक्का मायेची बाजू पापणीने डावी भुज लागली होती फरफरायला.
अरे बाबा विचार केला मनाला काय लागली होती बोलायला.
आणि डावी पापणी डावी भुज लागली होती फरफरायला.
रे
आणि अक्का माय लागली होती ध्यानाला मनाला विचार करायला. बारा बारा चोवीस वर्ष झालं, बरोबर आहे का?
आणि बारा दोन्ही काय
हा, बारा दोन्ही बत्तीस.
आम्ही म्हटलोय
शाळेत गेलता का शाळेच्या मागे जात होतास?
आम्ही सुद्धा चोवीस म्हणतो, ही म्हणते बत्तीस.
ती कशाला म्हणते ती?
आता काय मी म्हणलो नाही ती बे
त्याला असे मार खायची सवय नाही, तुला सवय आहे त्यामुळे तू चाबरा लागत बोलतोयस रे सारखा.
लय चाबराट आहे, लय चाबराट आहे.
हा, तर बारा बारा चोवीस वर्ष झाले मी हल्ला नदीला पाणी नेले येते, पण असं कधी नव्हतं घडलं की आज मात्र पाण्यात घडा बुडवल्या बुडवल्या आणि माझी डावी पापणी डावी भुज लागल्या परपराला.
असंच बारका रे.
काय घडतंय कोणास ठाऊक म्हणून लागली ती विचार करायला. संगतीच्या मावशीला लागली होती बोलायला.
आणि बाबा लागली होती सांगायला त्या वेळीला मावशी काय लागली होती बोलायला.
आणि अक्का लागली होती संगतीच्या मावशीला बोलायला, मावशे अगं बारा बारा चोवीस वर्ष झाला हल्ला नदीला येते पाणी नेला, पण असं कधी नव्हतं घडलं.
अरे
आणि आज पाण्यात घडा बुडवल्या बुडवल्या माझी डावी पापणी आणि डावी भुज लागल्या फडफडायला. काय घडतंय कोणाकडून सांग तरी मला ह्या वेळेला.
अरे सांग लवकर म्हणायला मावशीला लागली होती बोलायला, मावशी लागली होती शाहीर काही सांगायला.
आणि अक्काचा शब्द माझ्या मावशीने ऐकून घेला असणारी मावशी अक्काला लागली ती बोलायला.
कोणतरी पाहुणा येईल आणि त्या वेळीला.
आणि लागली ती बोलायला त्या ठिकाणाला काय लागली ती बोलायला.
ए
आणि एकवा गेली माकवा गेली आता कुणाचं नाव. आणि एकवा गेली माकवा गेली आता कुणाचं नाव.
ए
आणि आला बिरुदेव माझा, आला बिरुदेव, आला बिरुदेव माझा, आला बिरुदेव. आला बिरुदेव माझा, आला बिरुदेव, आला बिरुदेव माझा, आला बिरुदेव. आला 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 बिरुदेव, आला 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 बिरुदेव. शांता गेली चालू गेली आता कुणाचं नाव. आणि शांता गेली चालू गेली आता कुणाचं नाव. आणि आला बाबूराव माझा, आला बाबूराव, आला बाबूराव माझा, आला बाबूराव. ए आला बाबूराव माझा, आला बाबूराव, आला बाबूराव माझा आला बाबूराव. ए आला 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 बाबूराव, आला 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 बाबूराव. ए आला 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 बाबूराव, आला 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 बाबूराव. आणि एकवा गेली माकवा गेली आता कुणाचं नाव.
ये ठीक आहे.
अरे एकवा गेली माकवा गेली आता कुणाचं नाव. आणि आला बिरुदेव माझा आला बिरुदेव, आला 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 बिरुदेव. ए आला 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 बिरुदेव, आला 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 बिरुदेव. ए आला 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 बिरुदेव, आला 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 बिरुदेव. ते मगाशी पैसे दिलेलं नाव कोणाचं आहे? हा,
ए दीदी जा की.
जान्हवी दीपक ढोले, गाव त्यांचं, गाव त्यांचं आष्टा. या जान्हवीने एक चाललेल्या ओवीला एकशे एक रुपये दिला तर मंडळाच्या वतीने आम्ही त्यांचं पूर्णपणे आभार आहे.
ए जा की.
हा, आणि पड जिंकला मिरवणुकीला गाव गोळा झालं. अहो पड जिंकला मिरवणुकीला गाव गोळा झालं.